हाय, नमस्कार सगळ्यांना. गुड गुड मॉर्निंग तर होऊन गेले, आता गुड आफ्टरनून झालं. छान असं किचन वाटं घासून पुसून घेतलं मस्तपैकी, नावून घेतलं, कारण की आज शंकरपाळ्या बनवायच्या थोड्या. तिकडं दूध तापत टाकलं. ऑर्डर आहे ती द्यायची बनवून शंकरपाळ्या, त्यासाठी म्हणलं काढा मस्तपैकी एक व्हिडिओ. इकडं हळू, कारण की शुभ्राला मी आता झोपवले. खिचडी खायची मला, अजून बनवून डब्यात भरून ठेवली. म्हणलं आपलं काम आवरल्यानंतर ना निवांत जेवण करायचं मस्तपैकी. आई ना आप्पा गेलं तर रानात गवत आणायला, त्याच्यामुळं गुरांचं शेण झालवट केले, गुरांना पाणी पाजलं आणि आवरलं. आणि मस्त असं वातावरण छान, म्हणजे आता कसं आहे, पावसाळ्या दिवसात वातावरणच मस्त झालं आहे सगळीकडेच. ऊन वगैरे नसेल कधी तर चटकतंय बरं का अचानक ऊन, पण नाही सारखं सारखं. तर असू द्या, म्हणलं काढा मस्तपैकी एक व्हिडिओ. कपडे आणायचे अजून गोळा करून सगळे. पाऊस कधी काय पावसात सांगता येत नाही, अचानकच पाऊस येतो. आला म्हणजे लय, नाहीतर काहीच पडत नाही. ज्यावेळेस भरपूर आबाळ येईल, काळं काळं आबाळ मस्तपैकी, आणि असं वाटेल ना आपल्याला पाऊस येणार आहे, त्यावेळेस पाऊस येतच नाही. आणि काहीच न आबाळ नाही काय नाही, आणि आपण म्हणलं ना आता नाही येत पाऊस, तर पडतो. कधी काय सांगता येत नाही पावसाचं. तर असू दे, गेले आई ना आप्पा, त्यांचं काय व्हिडिओ काढणं झालं नाही, सकाळी आवरायची गडबड ह्यांना आणि मला असं सोमवार हे गेले कामावरती फर्स्ट शिप असल्यामुळं. आई ना आप्पा गेले तर रानात, आता येतीलच. म्हणजे सकाळी गेलेत कवा 10 वाजता, 11, 12, 1, 3 तास झाले आता. बाजरी आमची बाजरी रानात तुम्हाला गेले एखाद्या वेळेस दाखवूच. त्याच्यातलं मोठं मोठं गवत काढायला गेलेत ती, मोठं मोठं गवत उपटायला. आता मग मी गेले असते, मला पण गवत वगैरे उपटायला खुरपायला आवडतं, पण शुभ्रा घरी आणि शुभ्राला घेऊन नाही ना जाता येत तेवढी छोटीच असल्यामुळं. आई म्हणले असू दे मीच जाते, तू आपलं थांब घरी, शुभ्रा गुरं घराकडे लक्ष द्यायला. तर असू द्या, चाललंय मस्त असं झालं. भाजी वांग्याची भाजी बनवली, भाकरी बनवल्या, पसारा झाडून, भांडी, कपडे, शाबू, शुभ्राला भात बनवलाय, दूध तापाय ठेवलंय आता. आता मस्तपैकी एकदा चहा करून प्यायचा. श्रावण सोमवार कोणाकोणाला असतो कमेंट करून सांगा. आणि शंकरपाळ्या तर काय संध्याकाळी आल्यावर बनवा येतील, पण ही करायचं झालं आहे माझं. म्हणलं मस्त अशी शेंगदाण्याची चक्की बनवा छानपैकी खायला, कारण की मला सारखं काय ना काय वेगळं वेगळं खायला लागतं, त्याच्यामुळं शेंगदाण्याची चक्की बनवायची खाण्यासाठी मला. तर असू द्या, टाका ऑर्डर, तुम्हाला कोणाला काय घ्यायचं असेल ना. आता खरंच महालक्ष्मी गणपती आले, गणपतीनंतरनं दिवाळी आली, तुम्ही सगळ्यात म्हणजे घेऊ शकता जे पदार्थ आहेत आपल्याकडे. लोणचं तर काय आपलं संपले तुम्हाला माहिती. मी पुढच्या वर्षी जास्तीत जास्त आणि लवकरात लवकर लोणचं घालण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यावेळेस तुम्हाला नाही, माझं लोणचं संपल्यापासून मी लय ऑर्डरी महागारी दिल्या, मला माहिती आहेत, पण सॉरी, कारण की मी ना खरंच बनवलं नव्हतं. मी मला पण घरी खायला नाही, एवढे 2-4 फोडी होत्या त्या ठेवल्या होत्या, तेवढ्याच कशा नाही कशा त्या काय एक 15-20 दिवस पण नाहीत राहत.
तर बनवणार त्यावेळेस घ्या तुम्ही. आता आपण हळूहळू दुसरं पण काय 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 नवीन सुरू करू. तुम्ही आयडिया द्या, तुम्ही सांगा की ताई आम्हाला हे बनवून द्या, ताई तुम्ही हे बनवत जावा, हे आवडतं, हे घेत्याल. म्हणजे कसं आयडिया प्रत्येकाने दिल्यावरती होऊन जातं ना. आता आपल्याकडं काय काय भेटतं, शंकरपाळ्या मिठाच्या पण देतो आपण बनवून आणि गोड पण देतो. परत कापण्या देतो गुळाच्या मस्त. शेंगदाण्याचे तुपातले लाडू, बिना तुपातले लाडू देतो. परत गावरान तुपातले रवा लाडू देतो भाजून, खूप म्हणजे खूप छान असतात रवा लाडू. शेंगदाण्याचा लाडू मी आत्ताच एक खाल्ला, म्हणलं खिचडी नंतरनं खायला होईल. आणि शेवचे लाडू, चिवडा आणि अजून तुम्हाला ह्यातलं काय दुसरं हवं असेल ना तरी तुम्हाला बनवून मिळेल. तुमच्या मुलं कशी हॉस्टेलवरती असतात हे सगळेजण घेऊ शकतात. प्रत्येक प्रत्येक वेळेस मी सगळ्यांना सगळं सांगते आणि आपण संपूर्ण भारतात ऑर्डर स्वीकारतो, घेतो. मस्त तेल वगैरे फ्रेश तेल असतं, जेमिनी रिफाईंड ऑइल असतं आपलं मस्तपैकी, डब्बाच असतो एकदम. आणि थोडं थोडं मी क्वांटिटी थोडीच ठेवली, 2 किलो 3 किलो एवढंच बनवून द्यायचं. एकदम 5-5 10-10 किलो नाही बनवत, जशी ऑर्डर येईल ना तसे फ्रेश बनवून द्यायचं. ऑर्डर आज आली की संध्याकाळी बनवायचं, उद्या कुरिअर करून टाकायचं. आणि आता आधी तर सोमवार गुरुवार कुरिअर करत होतं, पण आता नाही. आता आप्पा परत हे दोघंजण कधी कामावरती जायचे म्हणले ना तर त्यांच्यासोबत काय असेल ते आपले बॉक्स देऊन टाकायचे. सकाळी पण ह्यांच्याजवळ देऊन टाकले. असू द्या, सोमवार कुरिअर केला तर असं जशी ऑर्डर येतील तशा. तर असू द्या, सपोर्ट करा, घ्या सगळे. कसं वाटते सांगा कमेंट करून. आणि महालक्ष्मी आल्यात आता, इथं आमच्या इथं तर नसतात, पण माझ्या मम्मीकडे तिकडं असतात महालक्ष्मी. त्याच्या अगोदर रक्षाबंधन आले. आता आज किती तारीख आहे, 11-12 तारीख असेल, माझ्या एवढं लक्षात नाही. 19 तारखेला रक्षाबंधन आहे. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि एकटीचा आता आई ना आप्पा आले की त्यांचा पण काढू व्हिडिओ.